गुलमोहरा तुझी डहाळी माझ्या वाटेवर झुकवशील का? गुलमोहरा तुझी डहाळी माझ्या वाटेवर झुकवशील का? उन्हात सुद्धा बहरायला मलाही शिकवशील का? उन्हात सुद्धा बहरायला मलाही शिकवशील का? नुकताच कवयित्री अश्विनी नितीन देशमुख यांचा गुलमोहर हा काव्यसंग्रह माझ्या वाचनामध्ये आला. शब्दगंध प्रकाशन अहिल्यानगर यांनी तो प्रकाशित केलेला आहे आणि सुप्रसिद्ध कवी चंद्रकांत दादा पालवे यांची सुंदर अशी प्रस्तावना या काव्यसंग्रहाला लाभलेली आहे. कवयित्री अश्विनी देशमुख या महिला व बालकल्याण विभागामध्ये काम करतात. गुलमोहरा तुझी डहाळी माझ्या वाटेवर झुकवशील का? गुलमोहरा तुझी डहाळी माझ्या वाटेवर झुकवशील का? उन्हात सुद्धा बहरायला मलाही शिकवशील का? उन्हात सुद्धा बहरायला मलाही शिकवशील का? शीर्षकाला सार्थ ठरवणाऱ्या अशा या ओळींना काव्यसंग्रहाची सुरुवात झालेली आहे. वेगवेगळ्या विषयांच्या कविता या संग्रहामध्ये समाविष्ट आहेत. मी पुढे गेल्यानंतर तुम्हाला दिसतील अनेक पाऊले माझ्या मागोमाग येणारी. मी पुढे गेल्यानंतर तुम्हाला दिसतील अनेक पाऊले माझ्या मागोमाग येणारी आणि माझ्या मागे तयार झाली असेल एक नवी वाट. कवयित्री आपलं वेगळेपण या ओळींच्या माध्यमातून दाखवून देतात आणि एक नवीन वाट निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. खरा देव कुठे आहे हे सांगताना कवयित्री म्हणतात, माणसाच्या हृदयात आहे खरा देव बसला, माणसाच्या हृदयात आहे खरा देव बसला, निर्मळ प्रेमळ हास्यातच मजतो गवसला. नाही दिसत आम्हाला कुणी भुकेपायी रडतो, नाही दिसत आम्हाला कुणी भुकेपायी रडतो, दगडाच्या देवास दुधाचा अभिषेक घडतो. कर्मकांडावर प्रहार करणाऱ्या या कवयित्रींच्या ओळी आम्हाला खरा देव नेमका कुठं आहे हे शोधायला भाग पाडतात. आणि पुढे त्या सांगतात, जगता जगता माणसानं शिवबाची शान घ्यावी, जगता जगता माणसानं शिवबाची शान घ्यावी, मातीशी इमान राखण्याची ज्यानं त्यानं आन घ्यावी. मातीशी इमान राखण्याची आन घ्यायची म्हटलं की संघर्षाला सामोरं जावं लागतं, परंतु संघर्षाला सामोरं जायला सुद्धा कवयित्री घाबरत नाहीत आणि म्हणतात, पसरले कुणी काटे जरी चालणे मी सोडणार नाही, पसरले जरी काटे कुणी चालणे मी सोडणार नाही, होईल का असे कधी वादळाशी मी लढणार नाही. म्हणजे संघर्ष करण्याची, संघर्षाला सामोरं जाण्याची कवयित्रीची तयारी या ठिकाणी आपल्याला दिसून येते. त्या वाचकांना सुद्धा हीच प्रेरणा देतात. त्या म्हणतात, वादळासवे उडणाऱ्या पाचोळ्यापैकी तू एक होऊ नयेस म्हणून स्वतःतलं हिरवेपण जप आणि मुळांमध्ये जागृत ठेव मातीबद्दलची निष्ठा. आपल्या झाड नावाच्या कवितेमध्ये कवयित्री समर्पणाची उत्कट भावना दाखवतात. त्यामध्ये त्या म्हणतात, आणि लक्षात ठेव तू एक झाड आहेस.
आणि लक्षात ठेव, तू एक झाड आहेस ज्याला फक्त झेलता येतात ऊन, वारा, पाऊस आणि आपल्याच लाकडापासून बनवलेल्या कुऱ्हाडीचे घावही. झाडांनी करायचा नसतो आक्रोश आणि ढाळायचे नसतात अश्रू. त्यांना फक्त उभं राहायचं असतं जीवात जीव असेपर्यंत, आपली मुळं जमिनीत खोलवर खुपसून. कवयित्री अश्विनी देशमुख यांची मुक्त छंदाची कविता मला खूप प्रभावी वाटते. प्रत्येक जण स्वप्न बघत असतो, त्या स्वप्नांची प्रेतही होतात, त्यांना दफनही करून टाकतात, परंतु कवयित्रीचं मात्र तसं नाही. त्या स्वप्नांची प्रेत दफन करत नाहीत. त्याचं कारण त्या अंकुर नावाच्या कवितेमध्ये सांगतात. कधीपासून जपलीत मी स्वप्नांची प्रेत, त्यांना दफन करण्याचा धीरच होत नाही. कारण त्यांना दफन केल्यानंतर भीती वाटते की पुन्हा फुटणार नाहीत ना अंकुर नव्या स्वप्नांना. कवयित्रींच्या जडणघडणीमध्ये त्यांच्या वडिलांचा खूप मोठा वाटा आहे आणि म्हणून तर त्या त्यांच्या कवितेमध्ये म्हणतात, थकलेल्या बापा तुझी काठी मी होईन, थकलेल्या बापा तुझी काठी मी होईल, माऊलीच तुझी तुझ्यासाठी मी होईन. तूच विठुराया तूच रखुमाई, तूच विठुराया तूच रखुमाई, आळंदी पंढरी सारे तीर्थे तुझ्या पायी. नाही रुसणार मिरे जरी रागावलास कधी, नाही रुसणार मिरे जरी रागावलास कधी, नाव तुझे घेईन बापा देवाच्या बी आधी, नाव तुझे घेईन बापा देवाच्याही आधी. वडिलांवर जेवढं निस्सीम प्रेम कवयित्रीचं होतं तेवढंच निस्सीम प्रेम शब्दांवर सुद्धा आहे. म्हणून तर त्या एका कवितेमध्ये म्हणतात, सोडून या गेला मज सारा गोतावळा, सोडून या गेला मज सारा गोतावळा, सोबतीला माझ्या शब्दांचाच मेळा, सोबतीला माझ्या शब्दांचाच मेळा. कवयित्री अश्विनी देशमुख यांनी यांच्या गुलमोहर या काव्यसंग्रहामध्ये शब्दांचा मळा सुंदरपणे फुलवलेला आहे. मला हा संग्रह खूप खूप आवडला. तुम्हाला सुद्धा नक्कीच हा संग्रह आवडल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी तुम्ही हा संग्रह नक्की वाचा. धन्यवाद.